नर्मदे हर. प्रल्हाद वामनराव भांड. प्रल्हाद वामनराव भांड. आपण सर्व वारकरी नाथांच्या
जवळ जवळ व्हा ना. थोडं जवळ जवळ व्हा, म्हणजे सगळे येशाल.
क्लोज द्या, क्लोज द्या. आवाज यायला पाहिजे, आवाज.
नाथांच्या वारीकरता आपण सर्वजण निघलेलो आहोत. तिथे सायकल वारी पण आहे. आमचे दादा ध्रुवनगरचे नर्मदा माता आणि आमचे दादा आज ह्या वारीमध्ये आम्हाला ज्यावेळेस चाललो त्यावेळेस आम्हाला सर्व आपले जे काही सायकल वारकरी आणि पायी वारकरी ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस आम्हाला एक तर कुंभमेळ्याची आठवण आली प्रयागराजाची. आणि अशा शुभमुहूर्तावर ज्यावेळेस आपण चालतो तर या रामपाऱ्यामध्ये चालणार आहे हे नाशिकपासून प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने आणि त्र्यंबक राजापर्यंत प्रत्येक पाऊल आपलं अश्वमेध यज्ञाचं पडतं. हे असं प्रत्येक तीर्थयात्रेच्या ठिकाणी आहे, नर्मदेच्या ठिकाणी आहे, पंढरपूर वारीमध्ये आहे, आळंदी वारीमध्ये आहे, मुक्ताई वारीमध्ये आहे, नाथवारीमध्ये आहे. आणि जे काही आपण 12 ज्योतिर्लिंग करतो हे सर्व याच्यामध्ये जे काही आहे. म्हणून ब्रह्मगिरी इथून ही आपली गोदावरी कुशावर्तात आली, कुशावर्तून रामकुंड, रामकुंडहून आपलं पैठण, अशी नाथ करता करता त्या सागराला जाऊन विलीन झाल्या. आणि त्या सागराला विलीन झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला हे सगळं काही महासमुद्र, सात समुद्र जे आपण काही म्हणतो याच्यामधली जी काही शक्ती आहे ही आपण वारकऱ्यांना घेतली पाहिजे. आणि हे जे काही आपलं आरोग्य आहे, हे फक्त वारीमुळे खूप सुंदर असतं. सायकल वारी असो, पायीवारी असो, नर्मदा परिक्रमा असो, हे जे काही व्यायाम आहे हे असे यांना होत नाही. हे आपण ज्यावेळेस मनाने निघतो, शरीर त्याला साथ देतं, त्यावेळेस या सगळ्या गोष्टी आपल्याला घडतात. त्यामुळं आपण जे आता सर्वजण नाथापर्यंत चाललो तर सर्वांना एकच नम्र विनंती, ब्रह्ममुहूर्तावर जे काही कार्य होतं ते सर्व गोष्टी होत्या, आपण सर्व करत करत आजपर्यंत इथलं आलो. निवडीनाथ महाराज की जय. नर्मदे.
त्यांना आपल्या किती वाऱ्या झाल्या? नर्मदा
नर्मदा परिक्रमा मी नाही केल्या, माईने करून घेतल्या. 6 नर्मदा परिक्रमा आत्तापर्यंत झाला. आत्ता माझी 30 डिसेंबरला पूर्ण परिक्रमा झाल्यानंतर 5 जानेवारीला नाशिक ते शेगाव आमची सायकलवारी झाली. 85 वारकरी, त्याच्यामध्ये 12 आमच्या नर्मदा माता होत्या. आमची जी वारी आहे ही नाशिकपासून तर शेगावपर्यंत रोज कन्यापूजन होतं, नंतर आमच्या सायकलवारीची सुरुवात होते. नर्मदा मातेच्या ज्या कन्या असतात त्यांचं आम्ही पूजन करतो आणि वारीला सुरुवात करतो. हे करून घेणारे कोण आहे? ही नर्मदा माता, आणि आपण कोणी नाही. आणि ज्या वेळेस मी 25 वर्षापूर्वी एकटा 6 वर्षे नाशिक ते शेगाव सायकलवारीला गेलो, तर मला
वटवृक्ष झाला.
वाटायचंही नव्हतं की बुवा आज माझ्या संग इतके लोक येतील. आणि ज्यावेळेस त्या सायकलवारीचं स्वरूप आपल्या नाशिक फाउंडेशनपर्यंत पोहोचलं, प्रत्येकजण त्याच्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाच्या मनाने तन मन धनाने कुठलं तरी एक वृक्ष असलं का त्याच्या सावलीखाली माणूस बसतो, पण कुठलं तरी ते पान पडलं का त्या पानाची आठवण येते. हे असं चांगल्या कार्यामध्ये हे घडत राहत.
आणि अजून कुठं कुठं असतं सायकलवारीचा उपक्रम अजून कुठं कुठे असतो?
हा, मग नाशिक ते पंढरपूर आहे, नाशिक ते आळंदी आहे, नाशिक ते त्र्यंबक आहे, म्हणजे असे नाशिक ते मुक्ताईनगर, अशा बऱ्याच गोष्टी, देवगड, पैठण, हे सर्व गोष्टी आपण नाही केल्या माता.
नाशिक, पंढरपूर. हो. थोडंसं.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला, धन्यवाद.
नाही, आपलं तर माहिती आहे, आपण आहे हे सायकलवाले दादा
अण्णांनी या ठिकाणी छान मुलाखत दिली. आपल्या सर्वांना निवृत्तीनाथ वारीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. सायकल वारीवाल्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
बाळ राहिलं
जय निवृत्तीनाथ महाराज की जय. हं?
कोणत्या? अच्छा.
जाऊ दे.